देशातील सहकारी बँकांपैकी एक सर्व क्षेत्रात अग्रेसर असलेली tjsb सहकारी बँक लिमिटेडने मागील आर्थिक वर्षात 23,000 कोटींपेक्षा जास्त उलाढाल केली असून यंदा छत्तीसगड व राजस्थान या दोन राज्यात बँकेची शाखा उघडणार असल्याची माहिती बँकेचे अध्यक्ष शरद गांगल यांनी पत्रकार परिषदेत दिली. tjsbbank स्थापनेपासूनच सहकारी बँक ग्राहक केंद्रीय दृष्टिकोन, नाविन्यपूर्ण सेवा आणि मजबूत आर्थिक आधार म्हणून ओळखली जाते. सध्या पाच राज्यात 149 शाखांसह बँकेच्या ग्राहकांसाठी पसंतीची बँक ठरली आहे. विशेष म्हणजे सलग 10 वर्ष 10 एप्रिल रोजी बँकेचा आर्थिक ताळेबंद जाहीर करण्याची परंपरा 2024-2025 वर्षीही सुरू ठेवली. आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेत tjsb बँकेचे सीए वैभव सिंघवी, संचालक मंडळाचे सदस्य, बँकेचे अधिकारी वर्ग पत्रकार परिषदेसाठी उपस्थित होते.
अतिशय स्पर्धात्मक अशा पार्श्वभूमीवर 23,000चा टप्पा पार केलाय. आज जर तुम्ही बघितलं तर ठेवींवरचं व्याज हे बँकांमध्ये जवळजवळ चढाओढ लागलेली आहे, स्पर्धा लागलेली आहे, कोण जास्ती देतो. तर याच्यामध्ये आपल्या बँकेचा नेहमी असा विचार असतो की खातेदाराची सुरक्षितता अधिक, भले आपल्याला ग्रोथ थोडा मॉडरेट असेल, परंतु खातेदाराला खात्री असली पाहिजे की आपले इथे पैसे सुरक्षित आहेत. आम्ही जर 8-8.5% दिला असता तर ह्याच्यापेक्षा जास्ती व्यवहार झाला असता, परंतु आपण पहिल्यापासून त्या मोहामध्ये पडत नाही. आपल्या खातेदाराला खात्री असली पाहिजे की इथे जरी 0.25% कमी व्याज असेल तरी सुद्धा आपले पैसे सुरक्षित आहेत. एक आपण लक्षात घ्यायला पाहिजे की जर आपण खातेदाराकडनं मॉडरेट व्याज दिलं तर आपल्याला जी लोन्स अँड ॲडव्हान्सेस द्यावे लागतात ते आपण कमी दराने त्यांना देऊ शकतो आणि त्याचा विशेषतः जे छोटे उद्योजक आहेत त्यांना फायदा होतो, MSMEना. आणि म्हणून आपलं हे पहिल्यापासून धोरण आहे की ग्रोथ दाखवण्यासाठी डिपॉझिट वाढवायची नाही. एक कारण म्हणजे <clears throat> की आपण यावर्षी जे नवीन प्रणाली इम्प्लिमेंट केली, कोर बँकिंग सोल्युशन, त्याचं डिप्रिसिएशनचं आलेलं आहे. त्याचबरोबर आपण 5 नवीन ब्रँचेस उघडल्या, त्याचबरोबर आपण गोव्याला बँक टेक ओव्हर केली आणि त्याचे खर्च हे पहिले 2-3 वर्षे असतात त्याच्यामुळे. पण तुम्ही मला विचारा, बरं झालं तुम्ही प्रश्न विचारलात, तुम्ही मला विचाराल तर हे आपल्याला सरप्राईज आहे का? सरप्राईज नाही. आपण जेवढा बजेट केला होता तेवढा प्रॉफिट आपल्याला झालेला आहे, कारण आपण हा सगळा खर्च गृहीत धरलेला होता. त्यामुळे ती चिंता करायची अजिबात गरज नाही.